जय श्रीकृष्ण. श्रीमद् भागवत दशमस्कंद विषय शिवाचे संकटमोचन. परीक्षित राजाने म्हटले, सर्व भोगांचा त्याग केलेल्या शंकरांना जे देव, असुर आणि मनुष्य भजतात ते बहुतेक धनसंपन्न होतात. परंतु लक्ष्मीपती विष्णूची उपासना करणारे मात्र साधारणतः तसेच असतात. दोन्ही प्रभू एकमेकांच्या विरुद्ध स्वभावाचे आहे, परंतु त्यांच्या उपासकांना त्यांच्या स्वरूपाच्या विपरीत असे फळ मिळते. याविषयी माझ्या मनात मोठा संदेह आहे. मी आपल्याकडून याचे कारण जाणून घेऊ इच्छितो. श्री शुक म्हणतात, शिव नेहमी आपल्या शक्तीने युक्त असतात. ते सत्वादी गुणांनी युक्त असून अहंकाराचे अधिष्ठाते आहेत. वैकारिक, तेजस आणि तामस असे अहंकाराचे तीन भेद आहेत. या त्रिविध अहंकारापासून 10 इंद्रिय, पंचमहाभूते आणि मन असे 16 पदार्थ उत्पन्न झाले. या सर्वांच्या अधिष्ठात्या देवतापैकी कोणाचीही उपासना केल्यास देवतेनुसार ऐश्वर्याची प्राप्ती होते. परंतु श्रीहरी प्रकृती पलीकडील स्वतः पुरुषोत्तम असून प्राकृत गुणरहित आहेत. हे सर्वज्ञ आणि सर्वांच्या अंतःकरणाचे साक्षी आहेत. जो त्यांचे भजन करतो तो स्वतःसुद्धा गुणातीत होतो. तुझे आजोबा धर्मराज युधिष्ठिर यांनी अश्वमेध यज्ञ पूर्ण झाल्यावर भगवंताकडून विविध प्रकारच्या धर्माचे वर्णन ऐकतेवेळी हाच प्रश्न विचारला होता. तेव्हा भगवंतांनी युधिष्ठिराची ऐकण्याची इच्छा पाहून संतुष्ट होऊन असे उत्तर दिले आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, ज्याच्यावर मी कृपा करतो त्याचे हळूहळू मी सर्व धन काढून घेतो. जेव्हा तो निर्धन होतो तेव्हा त्याचे बांधव शोकाकुल झालेल्या त्याला एकट्याला सोडून जातात. मग तो धन मिळवण्याचे प्रयत्न करतो, तेव्हा मी त्याचे प्रयत्नसुद्धा निष्फळ करतो. त्यामुळे तो कंटाळून माझ्या भक्तांशी मैत्री करतो. तेव्हा मी त्याच्यावर कृपा करतो. माझ्या कृपेने त्याला परम अनंत सूक्ष्म सचितानंद स्वरूप अशा परब्रह्माची प्राप्ती होते. अशा प्रकारे माझी आराधना करणे अत्यंत कठीण आहे हे जाणून लोक मला सोडून इतर देवताची आराधना करतात. नंतर ते लवकर प्रसन्न होणाऱ्या देवताकडून राजवैभव आणि इत्यादी मिळून उन्मत्त होतात आणि आपल्याला वर देणाऱ्या देवतेलाही विसरतात, उलट त्याची अवहेलनाच करतात. श्री शुक म्हणतात, परीक्षिता, ब्रह्मदेव, विष्णू, महादेव शाप देण्यास समर्थ आहेत. यापैकी ब्रह्मदेव आणि महादेव लवकरच वर आणि शाप देतात, परंतु विष्णू तसे नाहीत. याविषयी एक प्राचीन इतिहास तुला सांगतो. एकदा वृकासुराला वर देऊन भगवान शंकर संकटात सापडले होते. वृकासूर हा शकुनीचा पुत्र होता. तो दुष्ट होता. एके दिवशी वाटेत त्याने नारदाला विचारले, तिन्ही देवापैकी लवकर प्रसन्न होणारा कोण? नारद म्हणाले, तू भगवान शंकराची आराधना कर, तुझी इच्छा लवकरच पूर्ण होईल. रावणाने आणि बाणासुराने भाटाप्रमाणे त्याची थोडीशी स्तुती केली, तेव्हा ते त्याच्यावर प्रसन्न झाले आणि त्यांना अतुलनीय ऐश्वर दिले. नंतर रावणाने कैलास उचलल्यामुळे आणि बाणासुराच्या नगररक्षणाचा भार घ्यावा लागल्यामुळे ते संकटात सापडले.
हे ऐकून वृकासूर केदार क्षेत्री गेला आणि अग्नीला भगवान शंकराचे मुख समजून आपल्या शरीराचे मांस तोडून अग्नीमध्ये हवन करून त्याची आराधना करू लागला. अशा प्रकारे 6 दिवस उपास आणि उपासना करून भगवान शंकराचे दर्शन झाले नाही. तेव्हा 7व्या दिवशी केदार तीर्थात स्नान करून त्याने आपले मस्तकच कुऱ्हाडीने तोडून त्याचे हवन करावे असे ठरविले. तेव्हा भगवान शंकरांनी अग्निदेवाप्रमाणे अग्निकुंडातून प्रगट होऊन आपल्या दोन्ही हातांनी त्याचे दोन्ही हात पकडले आणि त्याला अडवले. त्याचा स्पर्श होताच वृकासुराचे शरीर जसेच्या तसे झाले. भगवान शंकरांनी त्याला वर मारण्यास सांगितले. त्याने असा वर मागितला की मी ज्याच्या डोक्यावर हात ठेवीन तो मरून जावा. परीक्षिता, त्याची ही विनंती ऐकून भगवान रुद्र सुरुवातीला थोडेसे नाराज झाले, पण नंतर हसून म्हणाले, ठीक आहे. भगवान शंकर असे म्हणल्यावर वृकासुराच्या मनात पार्वती देवींना हरण करण्याचीच इच्छा प्रबळ झाली. तो त्यांच्याच मस्तकावर हात ठेवण्याचा प्रयत्न करू लागला. तेव्हा भगवान शंकर पळू लागले. तो त्यांचा पाठलाग करीत असल्याचे पाहून ते उत्तरेकडे गेले. शेवटी तेथे गेल्यावर जीवाला परत पृथ्वीतलावर यावेच लागत नाही अशा वैकुंठामध्ये शंकर गेले. भगवान विष्णूंनी पाहिले शंकर मोठ्या संकटात सापडले आहे. तेव्हा ते योगमायेने ब्रह्मचार्याचे रूप घेऊन दुरूनच वृकासुराकडे येऊ लागले. वृकासुराला त्यांनी नम्रतेचा बहाणा करून नमस्कार केला. श्री भगवान म्हणाले, हे शकुनी नंदना, तू अत्यंत थकलेला आहेस, थोडीशी विश्रांती घे. पहा, हे शरीरच सर्व सुख उपभोगण्याचे साधन आहे. तुला काय पाहिजे? मला सांगण्यासारखे काही असेल तर सांग, कारण या जगामध्ये लोक सहाय्यकांच्याचद्वारे आपली कामे करून घेतात. श्री शुक म्हणतात, भगवंतांनी मधुरवाणीने असे विचारल्यावर त्यांनी आपली तपश्चर्या, वरप्राप्ती आणि शंकराचा पाठलाग हे सर्व पहिल्यापासून सांगितले. श्री भगवान म्हणाले, असे असले तरी आम्ही त्याच्या म्हणण्यावर विश्वास ठेवीत नाही, कारण दक्ष प्रजापतीच्या शापाने तो पिशाच्च झाला आहे. तो स्वतः प्रेत पिशाच्याचा राजा होऊन, हे दानवराज, जर तू त्या जगद्गुरूवर विश्वास ठेवीत असशील तर लगेच स्वतःच्या डोक्यावर हात ठेवून परीक्षा कर. शंकराचे म्हणणे जर खोटे ठरले तर त्या खोटे बोलणाऱ्याला मारून टाक, ज्यामुळे तो पुन्हा खोटे बोलणारच नाही. भगवंताच्या अशा अतिशय गोड वाणीमुळे त्याची विवेकबुद्धी नाहीशी झाली. त्या मूर्खाने वर विसरून स्वतःच्या डोक्यावर हात ठेवला. त्या क्षणी त्याचे डोके फुटले आणि तो जमिनीवर कोसळला. त्याचवेळी आकाशात देव जय जयकार करत होते, नमस्कार करून वाहवाह करू लागले आणि भगवंतावर पुष्पवर्षाव करू लागले. अशा रीतीने शंकर या संकटातून मुक्त झाले. भगवान पुरुषोत्तम भयमुक्त झालेल्या भगवान शंकरांना म्हणाले की देवाधिदेवा, त्या दुष्टाला त्याच्या पापांनीच नष्ट केले. हे परमेश्वरा, महापुरुषांचा अपराध करणारा कोणता दळभद्री प्राणी सुखात राहील?
अनंत शक्तीचे समुद्रच अशा साक्षात परमात्मा श्रीहरीची शंकरांना संकटातून सोडविण्याची ही लीला जो कोणी दुसऱ्यांना सांगतो किंवा स्वतः ऐकतो तो संसार बंधनातून आणि शत्रुभयातून मुक्त होतो.